अमोल किर्तीकर यांचा विजय होणारच. लोकसभा निवडणूक 2024मध्ये ठाकरेंचा जलवा पाहण्यास मिळाला. आपल्याबरोबरच मित्रपक्षांचे खासदार निवडून आणण्यात प्रचंड मेहनत घेतली. स्पर्धेत नसलेले खासदार झाल्याने मित्रांचा इगो वाढला. विधानसभेला मात्र तोंडात मारून घ्यावे लागले. फुगवलेला त्यांचा फुगा फुटला असला तरी ठाकरेंचा दरारा कायम आहे. लोकसभा उत्तर पश्चिम मुंबईमधून रवींद्र वायकर यांच्या विजयात झोल झाल्याचे पत्र ठाकरे गटाने राष्ट्रपतींना दिले होते. तसेच कोर्टातही दावा दाखल केला होता. राष्ट्रपतींनी पत्राला केराची टोपली दाखवली, मात्र कोर्टात निवडणूक आयोग व रवींद्र वायकर उघडे पडले. यावरून ईव्हीएममध्ये झोल करता येतो हे सिद्ध झाल्याने ठाकरेंच्या विधानसभेला पडलेल्या आमदारांना आमदार होण्याची संधी मिळू शकते. आता सर्व पडलेल्या उमेदवारांनी थेट कोर्टात जावे. किर्तीकर जिंकतील, आमदारही पुन्हा जिंकून येतील. ठाकरेंचा भगवा झंझावात कायमच आहे. ठाकरेंनी टाकलेले फासे भल्या भल्यांना कळत नाही. लोकसभेलाच ईव्हीएममध्ये झोल झाला नसता तर महाराष्ट्रात टॉपवर राहिले असते. विधानसभेला महाझोल झाला. आता राजीव कुमार यांना तोंड झोडून घ्यायची वेळ आली. विधानसभेलाही टॉपवर राहिले असते. रवींद्र वायकर यांच्या जागेची मेख बसली आहे. तरी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत खासदार राजाभाऊ वाजे यांनी पायजमा, शर्ट व मफलरची कमाल दाखवत भाजपासह फुटलेल्यांची तळी उचलली. पुढील काळात मनपा, जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांत काय दडले याची झलक पाहण्यास मिळाली. राजाभाऊ वाजे हे सामान्य गरिबांत मिसळणारे नेते आहेत. त्यांना खासदार झाल्याचा गर्व नाही. रेल्वेने दिल्लीला जातात. यापेक्षा सामान्य लोकांना हवे काय? कॉमन मॅन हाच कार्याचा केंद्रबिंदू ठरवतात. त्यामुळे कार्याला भगवे फळ लागले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.